ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ते सुभेदार फॅमिली ही सगळी आता हॉलमध्ये बसलेली असते. तर आता अस्मिता ही पूर्णाजीसमोर गिफ्ट आणते आणि म्हणते की हे बघ पूर्णाजी, तुझ्या सुनेने काय केलेलं आहे आणि हे बघ पूर्णाजी. तेव्हा आता पूर्णाजी आता अस्मिताला म्हणत असते की काय केलेलं आहे. तेव्हा आता अस्मिता आपल्या हातातलं तो वन पीस पूर्णाजीला दाखवते आणि म्हणते की हे बघ पूर्णाजी, तुझ्या सुनेने कसं वन पीसवर पैसे उधळलेले आहे म्हणून. तेव्हा तो पूर्णाजी तो वन पीस आपल्या हातामध्ये घेते आणि अर्जुन आणि सायली हे तिथेच असतात. तेव्हा आता सायलीजवळ आता पूर्णाजी जाते आणि म्हणते की हे काय आहे सायली. तेव्हा आता सायली आता काहीच झालेलं नाही असं ती पूर्णाजीला दर्शवते आणि म्हणते की काहीही झालेलं नाही आहे पूर्णाजी आणि मला काहीच माहीत नाही याबद्दल, असं ती आता म्हणत असते पूर्णाजीला. तेव्हा आता इकडे आता सायली आता मधुभाऊंना भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. तेव्हा आता इकडे आता ती मधुभाऊंना म्हणत असते की मधुभाऊ, मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्याल का? हा माझ्या मैत्रिणीचा प्रश्न आहे. तेव्हा आता मधुभाऊ आता सायलीला म्हणत असतात की हो, विचार ना. तेव्हा आता सायली आता म्हणत असते मधुभाऊंना की मधुभाऊ, जर आपण एखाद्या व्यक्तीची काळजी घेत असेल आणि त्यांच्याबद्दल जर आपल्याला खूप काही वाटत असेल तर त्याला काय म्हणतात हो? तेव्हा आता मधुभाऊ आता सायलीला म्हणत असतात की अगं, यालाच तर प्रेम म्हणतात आणि तुला हे काही कळलं नाही का? तेव्हा ते म्हणतात की आपण जर कोणत्या व्यक्तीची काळजी घेत असेल तर असलं प्रेम हे त्यालाच म्हणतात, असं सुद्धा आता सायलीला ते मधुभाऊ म्हणतात. तेव्हा आता इकडे आता सायलीला माहिती पडते की आता तिलासुद्धा अर्जुनवर प्रेम झालेलं आहे म्हणून. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार, आता सायली आपल्या मनातलं प्रेम हे अर्जुनला कसं सांगणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.